जय जवान जय किसान. मंडळी, हे माझ्या पाठीमागे बघू शकता, आपले सफरचंदाचे झाड आहे जे मी हिमाचलवरून ऑर्डर केले होते. बऱ्याचसे शेतकरी मला कमेंट करत असतात की आम्हाला देखील लागवड करायची आहे. मंडळी, मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नंबर देतो नर्सरीचा, तुम्हाला हवं तर तुम्ही तिथून ऑर्डर करू शकता. परंतु माझे मत असे आहे की लागवड करण्यापूर्वी तुम्ही 2-4 झाडे ऑर्डर करावी प्रॅक्टिकल म्हणून. ती जर छान प्रकारे आली, त्याला जर फळधारणा झाली तरच तुम्ही बाकी झाडे ऑर्डर करावीत, अन्यथा मोठ्या क्वांटिटीमध्ये झाडे घेऊ नका. आपल्याकडे बऱ्याच ठिकाणी बागा सक्सेस झालेल्या आहेत, परंतु तुमच्या शेतामध्ये होतं आहे का, तुमच्याकडे होतं आहे का, तुम्ही स्वतः तुमच्या डोळ्याने खात्री करावी आणि मगच लागवड करावी. नसता अगोदर मोठ्या संख्येमध्ये लागवड करू नका. मंडळी, आपले बरेच महाभाग कमेंटमध्ये मला बोलत असतात की हे पेरूचे झाड आहे, परंतु त्यांची चुकी नाही, त्यांनी सफरचंदाचे झाड अगोदर बघितलेच नाही, त्यामुळे ते याला पेरूचे झाड म्हणत असतात. आणि बरेच शेतकऱ्यांनी लागवड केलेली आहे, ते देखील मला आपल्या फळधारणा झालेल्या झाडांचा फोटो पोस्ट करत असतात. त्यांचे मत आहे की झाडाची जी टेस्ट आहे फळाची ती छान आहे, परंतु फळाची साईज छोटी आहे. हो मित्रांनो, हे जे गरम वातावरणामध्ये येणारे फळझाडे आहेत त्यांची जी साईज आहे थोडी छोटी आहे, परंतु टेस्ट वगैरे छान आहे. मंडळी, तुमचे काही प्रश्न असतील फळबाग लागवडीविषयी तर तुम्ही मला विचारू शकता. धन्यवाद.